वार्ड नंबर 17, आमच्या वार्डमधून सुजाता राहुल पाटोळे ह्या उभ्या राहत आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे ते काम करतात, त्यांचे मिस्टर म्हणा त्यासुद्धा सहकार्य करतात. आणि प्रभागामध्ये आमच्या ज्या समस्या आहेत म्हणजे बाबा गटर लाईन बनणं गरजेचं आहे. तिथं आमचं ओपन पीस आहे, तिथं आम्हाला त्यांनी म्हणजे त्या ह्याच्यात माध्यमातून गार्डन बनावं, एखादं छोटं मंदिर बनावं. पण आमच्या समस्या फार इथं आहेत, आता अजून झालेल्या नाहीत आणि त्या व्हाव्या ही आमची अपेक्षा आहे.
काय नेमकं समस्या काय?
समस्या म्हणजे गटर लाईन, सगळं सांडपाणी घाण इथं आमच्या आमच्या एरियामध्ये येत जातं आणि ते आम्हाला त्याचा दुष्परिणाम आहे, आरोग्य दृष्टिकोनात धोकादायक आहे, तर ते व्हावं आणि ते सुजाता करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यांनी करावं. येईल.
आपलं नाव काय?
जगन्नाथ पर्वती चव्हाण.
आणि आपल्या एरियाचं नाव काय?
प्रभाग क्रमांक 17, गोळीबार मैदान, गोडोली, सातारा.
इथं आपल्या प्रभागात काय समस्या आहेत आणि काय आपल्याला नगरसेवक कोण व्हावंसं वाटतंय?
नगरसेवक आमच्याच भागातलाच असावा, सुजाता पाटोळे. पण आमची समस्या हे काय, आमच्या भागात फक्त स्वच्छता आणि गटाराची सेवा झाली पाहिजे, बाकी काय नाही. सांडपाणी सगळं वरचं आमच्या कॉलनीतच येत आहे.
आणि पुरुष उमेदवार म्हणून कोण पाहिजे? ठीक ठीक. काकू, आपलं नाव काय?
शकुंतला सुधाकर मुळे.
आपल्या कॉलनीचं नाव काय?
गोळीबार मैदान.
आणि किती वर्षापासून राहता तुम्ही?
शिवप्रेमी कॉलनी. आता बरीच वर्ष झाली.
त्यावेळेस काय समस्या होत्या तुम्हाला, काय अडचणी काय काय होत्या इथं या एरियात राहायला असताना? रस्ता, गटर असं सगळं सुखसोयी होत्या का?
गटाराची जरा व्यवस्था असावी.
हां, अजून?
रस्ते असावे चांगले.
लाईट वगैरे सगळं आहे का?
आहे, लाईट आहे.
आणि आता तुम्हाला नगरसेवक कोण व्हावंसं वाटतं?
का आता सुजाता, माझी मैत्रीणच आहे सुजाता.
हां, त्यांनी काय काय कामं केलेत?
तो होय. स्वच्छता आहे चालू.
आहे ना.
सुमित कुंभार.
आणि ह्या आपल्या एरियाचं नाव?
शिवप्रेमी कॉलनी.
प्रभागाचा नंबर किती काय?
17.
17. बरं, ह्या प्रभागात काय काय समस्या आहेत किंवा काय?
समस्या तशा आधी खूप होत्या, कारण की त्रिशंकू भाग होता त्यामुळं. पण आता जवळजवळ समस्या ठीक होत आल्यात की रोड आणि लाईट वगैरे त्याच्या समस्या दूर होत चालल्यात. गटरसुद्धा बांधलेलं आहे बऱ्यापैकी. फक्त थोड्याफार समस्या आहेत त्या होत्या ठीक, म्हणजे अजून सुरुवात झाली तर होईल ठीक.
आणि ह्या एरियात नगरसेवक कोण व्हावं असं वाटतं?
सुजाता पाटोळे.
त्यांनी काय काय कामं केले?
त्यांनी बऱ्याच म्हणजे लोकांना एकत्र केलं, नेहमी सगळ्यांशी बोलून चालून राहिलं, सगळ्यांच्या समस्या बघितल्या. आता जेव्हा त्यांच्याकडं येईल उमेदवारी वगैरे तेव्हा ते करतील सगळे कामं. मग लाईटचे वगैरे आमच्या इथं करतील सगळे ते त्या प्रकारे.
अजून अपेक्षा त्यांच्याकडून वेगळी तुमच्या युवकांसाठी काय?
युवकांसाठी जरा उद्योगाचं जर झालं, रोजगाराचं, तर मग चांगलंच आहे. त्यांच्यातर्फे त्यांनी जर महाराजांना सांगितलं तर मग होऊ शकतं मग.
आपलं नाव काय?
माझं नाव निशांत श्रीकांत कदम. मी राहणार शिवप्रेमी कॉलनी, गोळीबार मैदान, प्रभाग क्रमांक 17.
इथं काय नेमकं समस्या काय होत आहे किंवा आता काय अडचणी आहेत किंवा काय असं?
पहिल्या समस्या होत्या थोड्याफार, पण आता सुजाताई पाटोळे, राहुल काका पाटोळे असतील, त्यांच्या मार्फत इथं लाईटीचे जे खांब आलेले आहेत, अनेक त्यांनी समाज उपयोगी कामं केलेली आहेत.
म्हणजे नगरसेवक कोण व्हावं असं वाटतं?
आमची इच्छा आहे त्या सुजाता काकी पाटोळेच होत्या व्हाव्यात अशी इच्छा आहे.
त्यांचं काम कसं आहे?
काम म्हणजे पहिल्यापासून त्यांचं काम चांगलं आहे. होम मिनिस्टर असू द्या, कार्यक्रम असे मोठे मोठे कार्यक्रम घेतलेत. राजहंस फाउंडेशनतर्फे त्यांनी अनेक असं उपयोगी कामं केले असतील. लॉकडाऊनमध्ये खाली आपल्या इथं दूध वाटप हे असे अनेक कार्य केलेत त्यांनी.
तुमचं नाव आणि
अरुण धर्म सोनावणे.
प्रभाग क्रमांक कुठला तुमचा?
17.
आपल्या इथं आधी काय अडचणी होत्या?
भरपूर पाण्याची समस्या होती. इथं सगळं पाण्याचं प्रॉब्लेमच आहे. दोन्ही साईडचं वडे बिडे हॉटेलमध्ये पाणीच येत होतं.
मग आता आता त्या अडचणी सगळ्या दूर झालेल्या आहेत?
आहेत, चालू आहेत, आता कामं चालू आहेत.
आता नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत.
हा.
तर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं नगरसेवक कसा असावा, काय अपेक्षा?
तर आपल्याला काम करणारे आहेत ते आपले सुजाता पाटील हे पाटोळे, ते आपल्या चांगलं काम करतात वार्डमध्ये आणि आपल्याला सहकार्य पाहिजे तेव्हा करतात.
तुमच्या काय अपेक्षा आहेत अजून, इथं काय झालं पाहिजे त्यांच्या?
काय एवढंच की ते वड्याचं काम पूर्ण झालं पाहिजे, आपलं पाणी तर हेच अपेक्षा आपल्या, बाकी काय नाही. आणि चांगले आहेत ते, काम करतात पहिल्यापासून.
दुर्योधन पांडुरंग बाबर, प्रभाग क्रमांक 17.
आपल्या ह्या प्रभागामध्ये आधी काय काय अडचणी होत्या?
रस्त्याची अडचण होती.
रस्त्याच्या म्हणजे नेमकं काय, जायला यायला रस्ता नव्हता?
तो झालेला आहे.
रस्ता झालेला आहे. अजून काय अडचणी होत्या?
गटरे झालेले आहेत, रस्ते झालेले आहेत.
आता नगरपालिकांच्या निवडणुकांचं हे चालू झालेलं आहे, तर त्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्हाला नगरसेवक कसा पाहिजे, काय अपेक्षा आहेत नगरसेवकांकडे?
नगरसेवक हा चांगला असावा, काम करणारा असावा.
आणि काही लाईट ही ह्या कामं व्हावे एवढीच अपेक्षा.
या प्रभागामध्ये असं कोण आहे ज्यांनी कामं केलेली आहे? काय अपेक्षा आहेत तुमच्या नगरसेवकांकडनं? कोण?
जास्त काय अपेक्षा नाही, जे आता झालंय ते चांगले झालेलं आहे, काय आहे, जास्त नाही. फक्त ह्यांनी एक सुजाता पाटोळे यांनी खूप काम केलेले आहे आणि दूध वाटप, होम मिनिस्टर आणि जेवण हे त्यांनी दिलेलं आहे मागच्या वेळेस. आता कसं आहे माहिती आहे का, कामं करावी एवढीच अपेक्षा, जास्त काही नाही.
नमस्कार, मी अमित साठे, गोळीबार मैदानमध्ये राहायला आहे.
आपल्या इथं आधी काय काय समस्या होत्या? ह्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये काय काय समस्या होत्या?
रस्त्याच्या समस्या होत्या, परत गटारे, परत पाण्याची मेन समस्या आहे.
मग आता ह्या समस्या सगळ्या दूर झालेल्या आहेत का तुमच्या?
नाही ना, पाणी घाण येतं ना जरा.
अच्छा. मग आता जो नगरसेवक तुम्हाला पाहिजे तो नगरसेवक कसा असावा? काय अपेक्षा आहेत तुमच्या नगरसेवकांकडे?
काय सगळे कामं करावी, म्हणजे गटराची म्हणा, साफसफाई, परत पाण्याची समस्या ती मेन ही केली, सोडवली पाहिजे. आणि
मग आता ही जी कामं झालेली आहेत ही सगळी कोणी केली, काय कसं काय माहिती आहे तुम्हाला?
ते नाही ना.
तुमची काय अपेक्षा आहे नगरसेवक पदाच्या करता? आता जी उभे आहेत उमेदवार, कोण तुम्हाला असं वाटतं की उमेदवार आम्हाला असा असा पाहिजे आहे
काय काम
नगरसेवकांकडे? कसा पाहिजे नगरसेवक तुम्हाला?
काम करून घेणारा पाहिजे, म्हणजे सर्व कामे आणि गटरांची आणि रस्त्याची कामे केली पाहिजे.
तुमचं नाव?
अशोक ओसवाल.
प्रभाग क्रमांक
17.
आता इथं काय काय अडचणी होत्या आपल्याला आधी?
इथे आपल्याला ते गटरची, रस्त्याची हे सगळ्या अडचणी होत्या, पण आता गटर झालाय.
ओके. नगरसेवक कसा असावा, काय अपेक्षा आहे आपली?
म्हणजे आता काम करणारा, व्यवस्थित काम करणारा, तसा म्हणजे आपल्यासारखा माणूस पाहिजे.
मग नगरसेवक अजून काय म्हणजे अपेक्षा काय काय आहेत आपल्या, काय करावं त्यांनी अजून?
रोड, लाईट, गटर, ड्रेनेज, रस्ते सगळे व्यवस्थित झाले पाहिजे आणि कचरा गाडी रोज यायला पाहिजे तिथे.
म्हणजे काय काय अपेक्षा आहेत, नगरसेवक कसा पाहिजे तुम्हाला?
म्हणजे आपले रस्ते, गटर, कचरा गाडी रोज यायला पाहिजे, रोड लाईट झाली पाहिजे. जसे म्हणजे राहुल पाटोले यांच्या पत्नी सुजाता पाटोले सारख्या माणसं आपला नगरसेवक असला तर काम होईल व्यवस्थित सर.
तुमचं नाव?
बापू दिवटे.
प्रभाग क्रमांक सांगा की.
प्रभाग क्रमांक काय आहे आता?
17 आहे, 17.
प्रभाग क्रमांक किती?
17 आहे ना?
हो.
17.
माहित नाही तुम्हाला.
आपल्या इथं काय काय अडचणी होत्या या प्रभागामध्ये?
अडचणी काय नाही, फक्त इथनं खाली गटाराचं राहिलेली.
गटरात रस्ता नाही.
गटरच राहिलं नाही, वरनं पाणी जाते काय.
आणि ही लोकांचं पाणी सगळं वरनं येते.
वरनं जे पाणी येतं का नाही, साधं पाणी तसंच येतं.
बर, मग तुमच्या ह्या ज्या अडचणी होत्या, आधी काय होतं इथं? आधी काय गटार होती नव्हती?
गटर होत.
नाही नाही,
नव्हते नंतर.
आधी काहीच नव्हतं.
हाय त्या गटरात त्याचा काय फायदाच नाही.
नाही, गटर आहे की पहिलं जुनं.
बर, मग ही कामं नंतर झाली.
हो ना.
तर रस्त्याचं काम नंतर केलं मी.
नगरपालिकेत गेल्यानंतर नवीन ज्या वेळेला आपण नगरपालिकेत समाविष्ट झालो त्यावेळेला ही कामं झालीत का सगळी?
नाही नाही नाही, ते पुन्हा झालेच नाही.
नाही चालेल, नाही नाही अजून.
संग्राम केली.
संग्रामने पहिले केलं. पहिले काय, आता काहीच झालं नाही.
रस्ता फक्त केलेला आहे तेवढा.
बर, तुमच्या नगरसेवक कसा पाहिजे तुम्हाला? काय अपेक्षा आहेत नगरसेवकांनी?
नाही, नगरसेवकाचं काय
नगरसेवक सुविधा पुरवल्या म्हणजे बस, विषय मिटला.
हा, ठीक आहे, आमचा माणूस आहे की.
कोण तुमचा माणूस कोण?
ठीक आहे, समोर
समोर उभा राहील.
नाव काय आहे त्यांचं?
पाटोळे, राहुल पाटोळे.
हा,
तर
राहुल पाटोळे. बर, तुमचं नाव?
हनुमान दिवटे.
काय तुमच्या काय अपेक्षा आहेत? कसा पाहिजे नगरसेवक?
नगरसेवक काम करणारा फक्त पाहिजे आपल्याला, दुसरे काही नाही. अडचणी आहे ते आमच्या रस्त्याच्याच अडचणी.
काय काय आधीची कामं काय काय झालेली आहे तिथं?
अगोदर काही बर्गेंनी तेवढे पहिले काम केले ग्रामपंचायत असताना.
अच्छा,
पाईपलाईन एक देऊन करून दिली.
पाईपलाईन एक दिली आणि रस्त्याचं काम केले.
आता कामाची काय अपेक्षा आहे तुमची? आता अपेक्षा म्हणजे रस्ताच नाही, भानगडी.
आणि
हा रस्ता मेन आल्या तिथं पण केला वर एक
इथं वर एक रस्ता होता आम्हाला, तो बंद केलेला आहे.
माहिती आहे ना राहुल, एवढा रस्ता होता केलाय.
जुना रस्ता आहे का ना आपला?
तुम्हाला कसा पाहिजे नगरसेवक? कसा पाहिजे तुम्हाला?
नगरसेवक म्हणजे सामान्य गरजा जसं गरजेला उभा राहायला म्हणजे बस, दुसरे काय अपेक्षा नाही.
गरजे नाही आता तुमचं आलं म्हणजे करणं भागत नाही.
जनतेचं काय असते.
आता राहुल पाटोळे.
काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आमच्या काय अडचणी फक्त या रस्त्याच्याच, फक्त दुसऱ्या अडचणी नाही.
त्या त्यांच्याकडनं पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे तुमची?
होणार की, 100% होणार.
होणार.
तुमचं नाव?
मंगल हनुमंत दिवटे.
प्रभाग क्रमांक काय अडचणी होत्या तुम्हाला इथं?
आधी इथं भरपूर अडचणी होत्या, पण आता जरा थोडी त्यातली त्यात सुविधा झाली. पण आता आमची अपेक्षा आहे की इकडे रिक्षा तरी येऊ द्या, रिक्षा येण्यासारखा तरी रस्ता झाला पाहिजे, सुविधा आणि गटराचं नीट हे झालं पाहिजे. गटर काही व्यवस्थित झालेलं नाहीये.
अच्छा, आणि नगरसेवक कसा पाहिजे तुम्हाला?
चांगलंच पाहिजे असं म्हणजे काम बाबा सगळं व्यवस्थित झालं पाहिजे सगळ्या
काम होण्याची गरज.
काय अपेक्षा आहे तुमची त्यांच्याकडे?
गल्लीतलं. आमची अपेक्षा काय, इथली स्वच्छता झाली पाहिजे, गटर झालं पाहिजे, रस्ता झाला पाहिजे. इथपर्यंत गाडी तरी निदान रिक्षा तरी आली पाहिजे आम्हाला. सुजाता पाटोळे यांच्याकडून एवढीच आमची अपेक्षा आहे की गल्लीत चांगली व्यवस्था झाली पाहिजे, रस्त्याची किंवा रिक्षाची, स्वच्छताची, गटर महत्वाचं, गटर सगळ्या त्या ह्याच्यातनं इंदिरानगर मधनं पाणी येते, हवेपासून इथं पाणी येते, आमच्या घरात पाणी घुसते सगळं पावसाळ्यात.
माझी नाव सुशीला कोळी.
इथं आधी काय अडचणी होत्या?
मस्त भरपूर होता हो, त्याच्यातनं अडचणीतनं निभावले. आता तर थोडं थोडं झाले. इथून पुढं कोण निवडायला उभारते त्यांनी नीट करावं, एवढाच अपेक्षा आहे.
तुमच्या अडचणीत आता रस्ता नव्हता, पाणी नव्हतं, त्या अडचणी तुमच्या दूर झाल्यात, नाही झाल्यात काय?
हा. हो. नाही झाले. इकडं रस्ता आहे, ते रस्ता देना. कुठं रोज उठून भांडणं पाण्यासाठी हिच्यासाठी होत असते, पाणी येते वरनं. ते सगळं सुविधा व्हायला पाहिजे बघा. निवडून देते आम्ही, आमचं स्वीकारा.
मग आपल्या इथं जे कोण उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार जे आहेत, कोण, तुम्हाला काय वाटतं, कुठल्या उमेदवारांकडनं हे पूर्ण होईल?
हा, हो. ते होईल की आपल्या पाटोळ्याकडं. पाटोळे ते सुजिता पाटोळे.